यापुढे शिंदेंसाठी प्रत्येक रात्र वैऱ्याची असेल. जे ठाकरेंचे झाले नाही ते शिंदेंचे सुद्धा होणार नाहीत. शिंदेंना समजतंय ते 7 खासदार जे म्हणतात त्यात दम तर आहेच, पण तसं केलं तर थुथू होईल. फडणवीस जुळवाजुळव नाहीच झाली तर शिंदेंचे काय तर अजित पवारांचे सुद्धा खासदार इकडे घेतील. शेवटी हे खासदार स्वार्थासाठी ठाकरे पवारांना सोडू शकतात, तर त्यांना शिंदे आणि अजित पवारांना सोडायला कितीसा वेळ लागणार? नेमकं घडलंय का?
Shinde गटातल्या गेलेल्या खासदारांनी, 7 खासदारांनी, माझी एक माहिती आहे, 7 खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं.
जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येणार आहेत तसतशा खासदारांच्या इंडिकेटर लागल्या, विशेष करून विरोधी पक्षातल्या. कारण काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा मग ठाकरे गटाची शिवसेना असो, सगळ्यांनाच माहिती आहे लोकसभा जड जाणार. मोदींचा करिश्मा यावेळी सुद्धा 2024ला सुद्धा चालणार आणि त्यामुळेच हे खासदार हपकले. बर, यांनी शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंना निर्णय सोडण्याचा निर्णय घेतला का होता? का तर आपली जागा सेफ राहावी, कुठलीही चौकशीचा ससेमिरा आपल्या मागे लागू नये. यामध्ये कुठल्याही प्रकारे अजित पवारांप्रती किंवा एकनाथ शिंदेप्रती प्रेम होतं म्हणून यांनी ठाकरे किंवा शरद पवारांना तर सोडलेलं नाहीच. आता ज्यावेळी जे विद्यमान खासदार आहेत त्यांची जागा जर धोक्यात येत असेल तर यांना शिंदे किंवा अजित पवारांना सोडायला कितीसा वेळ लागू लागलाय? आणि त्यामुळेच सतेज पाटील यांनी केलेल्या दाव्यामध्ये तथ्य वाटतं. सतेज पाटील यांनी म्हटलंय, 7 खासदारांची मागणी, 10 जानेवारीचा निर्णय काय येतो ते पहा आणि आम्हाला सरळ सरळ कमळ या चिन्हावरती निवडणुका लढू द्या. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी केलेल्या या दाव्यामुळे शिंदे गटामध्ये खळबळ उडाली. सतेज पाटील यांचं म्हणणं आहे, अद्याप कोणत्याही पक्षाच्या उमेदवारांची नावे अंतिम नाहीयेत. शिंदे गटाच्या 7 खासदारांनी भाजपला लेखी कळवलंय की आम्हाला भाजपाच्या कमळ चिन्हावर लढायचंय अशी माहिती आहे. 10 तारखेला आमदारांचा निर्णय काय होतो यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. त्यामुळे जानेवारी अखेरपर्यंत सर्व काही चित्र स्पष्ट होईल असा दावा त्यांनी केला. सतेज पाटलांचा हा दावा हलक्यात घेऊन चालणारच नाही. मूळ म्हणजे कारण जे लोकसभेचं गणित आहे ते गणितच ते सांगतंय. सर्वात महत्त्वाचा पॉइंट, एकनाथ शिंदेंच्या जीवावरती खासदार निवडून येतील का? एकनाथ शिंदे आणि भाजपाची युती असा प्रचार जर विद्यमान खासदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघांमध्ये केला तरी सुद्धा लोक विचारतील की ही युती किती काळ टिकणार आहे? तुम्ही उद्धव ठाकरेंना का सोडलं? उद्धव ठाकरेंचे जे वडील होते बाळासाहेब ठाकरे यांनी गद्दारांना कधीच क्षमा करायची नाही हे सांगितलं होतं. आनंद दिघेंनी सुद्धा सांगितलं होतं गद्दारांना क्षमा करायची नाही. एकनाथ शिंदे यांच्या नावावरती गद्दार हा शिक्का बसलेला आणि त्यामुळे खासदारांना निवडणूक जड जाणार आहे. दुसरीकडे येते ते शरद पवार. शरद पवारांच्या बाबतीत सुद्धा असंच काहीसं घडू शकतं. शरद पवार ज्या ज्या मतदारसंघामध्ये जातील, किमान आपला उमेदवार निवडून जरी त्यांनी आणला नाही तरी अजित पवारांचे उमेदवार ते 100% पाडतील, एवढी ताकद आजही शरद पवार राखतात. त्यामुळे जे हे 7 खासदार म्हणू पाहतायत की आम्हाला कमळ या चिन्हावर लढू द्या, तेच चिन्ह त्यांच्यासाठी सेफ राहू शकतं. कमीत कमी मोदींच्या नावावरती किंवा कमळ या चिन्हावरती तरी या खासदारांचं डिपॉझिट जप्त होणार नाही, अशी सुद्धा एका प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? या 7 खासदारांच्या मागणीमुळे एकनाथ शिंदे यांची इंडिकेटर तर लागलीच आहे, पण कोण पुढच्या काळात आपल्यासोबत राहतंय नाही राहतंय याची सुद्धा गिनती जी आहे ती शिंदेंना करावी लागणार आहे का? प्रत्येक रात्र इथून पुढे एकनाथ शिंदेंसाठी वैरायची असेल का? कमेंट करायला विसरू नका. हा मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि आवर्जून आपलं चॅनल सबस्क्राईब करून हे चॅनल पुढे नेण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. जय महाराष्ट्र पब्लिक.